नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक जनसामान्याचा बुलंद आवाज असलेलं न्यूज चॅनल तुम्ही पाहताय. आज आपण कळंब तालुक्यातील वाठवडा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की हा संपूर्ण हा रस्ता जो आहे, रस्ता पूर्ण या येथील ग्रामस्थांना जे आहे येण्या जाण्यासाठी खूप अडथळा निर्माण होतो आहे. आपल्यासोबत या गावाचे ग्रामस्थ आहेत. काय नाव तुमचं? काय नाव काय?
अशोक राऊत. अशोक राऊत.
आज तुमच्या वाठवड्या गावामध्ये हा रस्ता जो आहे शेतरस्ता, आज तुमचं घर समोरच आहेत, परंतु तुम्हाला येता जाता अडचण होती का नाही?
होते. मी सहाच्या नंतर आम्ही घरी गावात काही कामानिमित्तानं जातच नाहीत. बरेचसे बाय पोरंसुद्धा संध्याकाळच्या काही आणायचं जरी असलं तरी उद्या सकाळीच आणू म्हणतात. का तर हे चिखलामुळं एक माणूस ह्याच शेतात लाईनचं शेतकरी सुनील दासू राऊत हा बराचसा फ्रॅक्चर झाला, मोडला, त्याचे लाख सव्वा लाख रुपये दवाखान्यात गेले. मग त्यासाठी शासनाने किंवा शासन स्तरावर ह्या रस्त्याची विल्हेवाट लावावी अशी माझी मागणी आहे.
बरं, ह्या ही रस्ता चालू म्हणजे या रस्त्याचं कामाचं स्वरूप कसं आहे, म्हणजे ह्या कामाचं रस्त्याचं बजेट आलेलं आहे का?
बजेट आलेलं असो नसो, पंचायतनं किंवा गाव लेवलच्या पुढाऱ्यांनी किंवा नेत्यांनी ह्या रस्त्यासाठी बजेट मंजूर करून द्यावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
हां, बरं, रस्ता हा असाच राहिला किंवा नाही झाला तर काय तुमच्या मागण्या काय राहत्या?
आमच्या मागण्या फक्त गा गाव लेवलला किंवा या माणसं मोडून मडतील पडतील. मी मा मगाशीच म म्हणालो की सुनील दासराव हा सुनील हा मुलगा पडला, फ्रॅक्चर झाला, ऐंशी एक लाख सव्वा लाख रुपये त्याचे खर्च झाले. तसे अनेक लाईनच लागेल लोक पडण्याची किंवा काय होण्याची ही भीती कमी होईल. शाळेची मुलं साक चिक चिखला अभावी संध्याकाळचे ट्युशन असते तर ट्युशन सोडून घरी बसतात, मग त्या ट्युशनवाल्याला फुकट पैसे द्यावा लागायला लागले.
आणि आता समजा एक या ठिकाणी आता रस्ता झाला नाही तर यापूर्वी तुम्ही निवेदन वगैरे काय दिलेत का?
बरेचसे निवेदन दिलेले आहेत, हे केलेलं आहे. माजी सरपंचांनी आपल्या पदरमोड पैशानं रस्त्याचं थोडं क काम केलं बी होतं, त्यांचं काही एक रुपया देखील बिल निघालं नाही. हो की ग्रामपंचायतच्या किंवा नेते लोकांनी की कुणीतरी याच्यात भाग घेऊन आहे तो आहे तो सुद्धा रस्ता दुरुस्त करून देण्याची कृपा करावी.
नक्कीच, खरोखर तुम्ही पाहताय या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हा रस्ता दाखवा. या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत, या जे चिखल आहे, पाणी आहे, परंतु येथील नागरिकांना जाण्यासाठी खूप अडथळा निर्माण होतो आहे. तसेच या या परिसरातील काही विद्यार्थी देखील आहेत, त्यांनाही या शाळेमध्ये जाताना खूप अडचण होते.
इथल्या ग्रामस्थांनी ह्या रस्त्यासाठी निवेदन देखील दे देण्यात आले होते, परंतु हा रस्ता नसून हा अपघाताचं वळण या ठिकाणी या गावाला निर्माण झालेला आहे. बघा, तुम्ही पाहता खरोखरच आपण वाठवडे गावामध्ये आहोत. या ठिकाणी ग्रामस्थांना रस्त्यावरून जाताना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. तसेच या ठिकाणचे शाळेचे विद्यार्थी जे आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी जाण्यासाठी अडचण होते. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, नेमकं काय अडचणी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, या ठिकाणी आज रस्त्याचं खूप दुरावस्था झालेली आहे, येथील नागरिकांना जाण्यासाठी खूप अडचण येते, काय सांगाल?
लहान शाळेत जाणारे मुलं इथं पाय घसरून पडतात. कुठल्याही फोर व्हीलर किंवा टू व्हीलर जाऊ शकत नाहीत. एका व्यक्तीचा तर ॲक्सिडेंट होऊन पाय मोडला आहे. आज तो व्यक्ती अंथरुणावर निखळून आहे दोन वर्षापासून. अशा बऱ्याच केसेस झालेल्या आहेत. पण शासनाचं इकडं ग्रामपंचायत असेल किंवा तहसील कार्यालय असेल किंवा त्याच्यावरती जी यंत्रणा आहे ती आधी अजिबात लक्ष देत नाही.
पण यापूर्वी तुम्ही त्यांना निवेदन वगैरे कशाच्या माध्यमातून काय सांगितलं आले?
निवेदन निवेदनं वगैरे देऊन झालेले आहेत, तहसीलदारापर्यंत गेलेलं आहे सगळं.
कधी दिलेत निवेदन?
दीड वर्षापूर्वी स दीड वर्षापूर्वी दिलेले आहेत.
दीड वर्ष झालेत बघा त्यांना निवेदन देऊन या ठिकाणी प्रशासनानं कसल्याच प्रकारची दखल घेतली नाही. आता नेमकं काय मागण्या आहेत, मग आता नेमकं काय करावं?
काय इथं जवळ जवळपास दोनशे दोनशे लोकांची लोकवस्ती आहे. हे शेतातला शेतरस्ता आहे. तर सामान्य नागरिकाला ये जा करण्यासाठी सुलभता व्हायला पाहिजे ह्या रस्त्याची.
नाव काय तुमचं?
माझं नाव सुलोचना विकास राऊत.
या ठिकाणी तुमचा जो घरासमोरचा रस्ता आहे तो पूर्णपणे चिखलमय आणि तुम्हाला या ठिकाणी जाताना खूप अडचण होत आहे का नाही?
हं. हो, अडचण होते.
अडचण होते, बरोबर आहे.
आमचे मुलं शाळेत जात नाहीत. आठ दिवस पाऊस जर लागून राहिला, चिखलामुळे ही जाता येत नाही. शाळा बंद पडतात. पुन्हा याच्यावर मच्छर, चिखल पाणी साचण्यानं का डाशी होत्या, डेंग्यू. आमचे दोन लेकरं ॲडमिट आहेत दवाखान्यात.
काय मागण्या आहेत मग तुमच्या? रस्ता व्यवस्थित करून द्यावा.
आमचा रस्ता व्यवस्थित करून द्यावा. आमचं असं म्हणणं आहे सर, तुम्हाला पण आणताना ह्या चिखलातूनच आणायला पाहिजे होतं इकडं. हां, म्हणजे समजलं असतं तुम्हाला की ह्या चिखलातून चालताना किती अडचण येते ते.
रात्री तर बाहेर वावरताच येत नाही,
माझं नाव सोनाली विकास राऊत. मी वाठवडा येथे राहते. तरी आमचं गाव घर शेता गावाच्या बाहेर असल्यामुळे कच्चा रस्ता आहे, तरी हा रस्ता नीट सगळ्यांनी, ग्रामपंचायतने ते सगळ्यांनी मिळून नीट करून द्यावा. लहान मुलं असल्यामुळे मला घराच्या शेजारी मच्छरचा खूप त्रास होत आहे. आजारी पडणे वगैरे, दिवसभर लाईटीचा प्रॉब्लेम असते, लहान मुलांना खूप त्रास होतो.
वाठवडे गावातील विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, जेणेकरून या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचण निर्माण होते. बाळा, नाव काय तुझं?
सोहम अतुल राऊत.
कितवीला आहे?
सहावीला.
आता हे रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, शाळेत जाताना काय अडचण येते का नाही?
पड पडलो.
हा बघा, विद्यार्थी पडलेले आहेत, मग काय करावं असं वाटतंय?
रस्ता करावा.
हा,
आमची सायकल जाता येते.
सा सायकल आमची जाते ते.
काय काय अडचणी येतात? अडचणी काय काय येतात?
पडतो, पाय पाय तुटतंय,
फ्रॅक्चर होतंय.
सायकल घेऊन जातात.
सायकल घेऊन जाताना येत नाही. घरात आमच्या पाणी जाते.
आता या घाणीमुळं काय रोगराई पसरली असं वाटतंय का?
डेंगू डेंगू होते.
मच्छर चावते, डेंग्यू.
मच्छर चावतंय, डेंगू.
ताई तुम्ही जाऊ.
चिखलातून कसं जातात ते.
बघा, तुम्ही पाहताय यातील शेतातून काही महिला जात आहेत, त्यांना जाण्यासाठी किती कसरत करावी लागते. या ठिकाणी ग्रामपंचायतनं या रस्त्याकडे लक्ष द्यावं.